इथे आपल्या गणपतीशी पारंपरिक गाणं घेतलेलं आहे, त्याचा एक व्हिडिओ आपल्याला.
तीरी नाशिक पंचावटीच्या तीरी.
नमस्कार मित्रांनो, बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी MAHENDRA PATIL घेऊन आले ते म्हणजे मित्रांनो आमच्या घरी आता 5 दिवसाचं गणपती बाप्पा आहेत आणि आपल्याला माहीतच आहे आपल्या गावी म्हणजे कोकणामध्ये पारंपरिक गाणी घेतली जातात. तर त्यातीलच एक आपण इथे आपल्या गणपतीशी पारंपरिक गाणं घेतलेलं आहे, त्याचा एक व्हिडिओ आपल्याला याच्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करत. तर त्याच्यात आपण नाव वगैरे आणि गाणं कोणतं आहे ते सुद्धा आपण आता विचार. तर आता गाणं घेणार आहे ते कुठलं गाणं घेणार आहात आता? नाव सांगा पहिलं.
अवताराचं.
आणि नाव सांगा तुमचं.
शारदा नामदेव भांजी.
शारदा नामदेव भाजी. आणि अनुसयाचं गाणं घेणार आहेत. तर चला तर मग मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया आणि आपण व्हिडिओ पाहूया.
नाशिक पंचावटीच्या तीरी, नाशिक पंचावटीच्या तीरी,
नाशिक पंचावटीच्या तीरी, नाशिक पंचावटीच्या तीरी.
सीता बसली गुंफेच्या द्वारी, सीता बसली गुंफेच्या द्वारी,
सीता बसली गुंफेच्या द्वारी, सीता बसली गुंफेच्या द्वारी.
सीता बसली गुंफेच्या द्वारी, सीता बसली गुंफेच्या द्वारी.
सीता बसली गुंफेच्या दारी, सीता बसली गुंफेच्या दारी.
मागे रावण आला भिकारी, मागे रावण आला भिकारी.
मागे रावण आला भिकारी, मागे रावण आला भिकारी.
उचलून तो मार्ग तो धरी, उचलून रावण मार्ग तो धरी.
उचलून रावण मार्ग धरी, उचलून रावण मार्ग धरी.
करदोलेवनी धनुष्य करी, करदोलेवनी धनुष्य करी,
करदोले वनी धनुष्य करी, करदोले वनी धनुष्य करी.
करदोलेवनी धनुष्य करी, करदोलेवनी धनुष्य करी.
करदोले वनी धनुष्य करी, करदोले वनी धनुष्य करी.
ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर.
ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर.
तीन देव समचार, विष्णूनी घेतिले अवतार. तीन देव समचार विष्णूनी घेतिले अवतार.
तीन देव समचार विष्णुनी घेतिले अवतार. तीन देव समचार विष्णुनी घेतिले अवतार.
अवतार घेतिले युगे युगे, अवतार घेतिले युगे युगे.
अवतार घेतिले युगे युगे, अवतार घेतिले युगे युगे.
माझे रंगले मन की पहिला अवतार गाईन मौजेन. माझे रंगले मन की पहिला अवतार गाईन मौजेन.
माझे रंगले मन की पहिला अवतार गाईन मौजेन. माझे रंगले मन की पहिला अवतार गाईन मौजेन.
पहिला अवतार मत्स्य साक्षांत, पहिला अवतार मत्स्य साक्षांत.
पहिला अवतार मत्स्य साक्षांत, पहिला अवतार मत्स्य साक्षांत.
केली जगामध्ये रात शंकर सुरवदिले धुवीत. केली जगामध्ये मात शंकर सुरवदिले धुवीत.
केली जगामध्ये मात शंकर सुरवदिले धुवीत. केली जगामध्ये मात शंकर सुरवदिले धुवीत.
नंतर काय वर्णू मी याचे गुण, माझे रंगले मन. नंतर काय वर्णू मी याचे गुण.
माझे रंगले मन की नंतर काय वर्णू मी याचे गुण. माझे रंगले मन की नंतर काय वर्णू मी याचे गुण.
माझे रंगले मन की दुसरा अवतार गाईन मौजेन. माझे रंगले मन की दुसरा अवतार गाईन मौजेन.
माझे रंगले मन की दुसरा अवतार गाईन मौजेन. माझे रंगले मन की दुसरा अवतार गाईन मौजेन.
दुसरा अवतार कुर्माचा, दुसरा अवतार कुर्माचा.
दुसरा अवतार कुर्माचा, दुसरा अवतार कुर्माचा.
तारक हरी त्याचा मस्तकी भार घेतलाय सृष्टीचा. तारक हरिभक्ताचा मस्तकी भार घेतलाय सृष्टीचा.
तारक हरिभक्ताचा मस्तकी भार घेतला सृष्टीचा. तारक हरिभक्ताचा मस्तकी भार घेतला सृष्टीचा.
माझे रंगले मन की तिसरा अवतार गाईन मौजेन. माझे रंगले मन की तिसरा अवतार गाईन मौजेन.
माझे रंगले मन की तिसरा अवतार गाईन मौजेन. माझे रंगले मन की तिसरा अवतार गाईन मौजेन.
तिसरा अवतार पैगाळा, तिसरा अवतार पैगाळा.
तिसरा अवतार पैगरा, तिसरा अवतार पैगरा.
पृथ्वी धारिली दादा दैत्य मारून केला रगारा. पृथ्वी धरिली दारा दैत्य मारून केला रगारा.
पृथ्वी धरिली दारा दैते मारून केला रगारा. पृथ्वी धरिली दारा दैते मारून केला रगारा.
नायक उरला जोरा एका शास्त्राचे शास्त्रगुण. नायक उरला जोरा एका शास्त्राचे शास्त्रगुण.
नायक उरला जोरा एका शास्त्राचे शास्त्रगुण. नायक उरला जोरा एका शास्त्राचे शास्त्रगुण.
माझे रंगले मन की चौथा अवतार गाईन मौजेन. माझे रंगले मन की चौथा अवतार गाईन मौजेन.
माझे रंगले मन की चौथा अवतार गाईन मौजेन. माझे रंगले मन की चौथा अवतार गाईन मौजेन.
चौथा अवतार परशुराम, चौथा अवतार परशुराम.
चौथा अवतार परशुराम, चौथा अवतार परशुराम.
परशुराम अवतार हिरण्यकश्यप दिले धुळीत. परशुराम अवतार हिरण्यकश्यप दिले धुळीत.
परशुराम अवतार हिरण्यकश्यप दईत. परशुराम अवतार हिरण कचरवदिले दईत.
माझे रंगले मन किसावा अवतार गाईन मौजेन. माझे रंगले मन किसावा अवतार गाईन मौजेन.
माझे रंगले मन किसावा अवतार गाईन मौजेन. माझे रंगले मन किसावा अवतार गाईन मौजेन.
सावा अवतार वामन, सावा अवतार वामन.
सावा अवतार वामन, सावा अवतार वामन.
मागू गेले दान बलीला पाताली घालून. मागू गेले दान बलीला पाताली घालून.
मागू गेले दान बलीला पाताले घालून. मागू गेले दान बलीला पाताले घालून.
माझे रंगले मन की सातवा अवतार गाईन मौजेन. माझे रंगले मन की सातवा अवतार गाईन मौजेन.
माझे रंगले मन की सातवा अवतार गाईन मौजेन. माझे रंगले मन की सातवा अवतार गाईन मौजेन.
सातवा अवतार हरिवन माली, सातवा अवतार हरिवन माली.
सातवा अवतार हरिवनमाली, सातवा अवतार हरिवनमाली.
खेले खेले गोकुली न राधे संगे खेले हरी धुमाली. खेले खेले गोकुली न राधे संगे खेले हरी धुमाली.
केले केले गोकुलीन राधे संगे केले हरी धुमाली. केले केले गोकुलीन राधे संगे केले हरी धुमाली.
कृष्ण वाजवी मुरली राधी नाचे त्याच्या छंदानी. कृष्ण वाजवी मुरली राधी नाचे त्याच्या छंदानी.
कृष्ण वाजवी मुरली राधे नाचे त्याच्या संगानी. कृष्ण वाजवी मुरली राधे नाचे त्याच्या संगानी.
कंस मामा निर्दुली नंतर काय वरणू मी याच्या गुण. कंस मामा निर्दुली नंतर काय वर्णू मी माझे गुण.
कंस मामा निर्गुणी नंतर काय वर्णू मी याचे गुण. कंस मामा निर्गुणी नंतर काय वर्णू मी याचे गुण.
तर मित्रांनो मस्त अशी पारंपरिक गाणी ह्या ती तिघी गायलेली आहेत. तर मित्रांनो ती तुम्हाला आवडल्यास आपल्या व्हिडिओला सबस्क्रायबर, लाईक, शेअर नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत मित्रांनो घेऊन येत आहे. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.